नमस्कार, तर आपण येथे पाहतोय पोलीस आयुक्त कार्यालय ठाणे शहर यांच्या आस्थापनेवर रिक्त असलेल्या 666 पोलीस शिपाई पदाकरिता ही भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. तर यामध्ये मैदानी चाचणीमध्ये उमेदवारांना मिळालेल्या गुणाच्या आधारे 1:10 प्रमाणात लेखी परीक्षेकरिता पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी लावण्यात आलेली आहे. ही जी लेखी परीक्षा आहे ती 18/8/2024 रोजी घेण्यात येणार आहे. तर याबाबत उमेदवारांना सविस्तर सूचना SMS द्वारे लवकरच पाठवण्यात येतील. त्यानंतर thanepolice.government.in या संकेतस्थळावर पण प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. तर त्या तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर आपण इथे पाहतोय पात्र ठरलेल्या 1:10 प्रमाणे प्रवर्गनिहाय गुणवत्ता यादी आपण इथे पाहत आहोत. एकूण 205 पेज आहेत. तर यामध्ये त्यांनी serial number, chest number, name, gender, H reservation, त्यानंतर कॅटेगरी, ग्राउंड मार्क्स असं त्यांनी लिस्ट लावलेली आहे. ही जी लिस्ट आहे त्यांनी अनुक्रमे म्हणलं तर मार्क्सनुसार लावलेली आहे. तर पहिल्यांदा ही लिस्ट आहे ओपन जनरल ओपन कॅटेगरीची. यामध्ये तुम्ही बघू शकता ओपन मध्ये 1:10 प्रमाणे त्यांनी बोलवलेलं आहे. ही पाहतोय आपण ओपन कॅटेगरीची लिस्ट. तर यामध्ये आपण लिस्ट पाहत आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तर आतापर्यंत ते पाहिली. आता यानंतर आपण पाहतोय ओपन महिला, तर फिमेल. तर आपण इथून ही लिस्ट चालू होते 61 पेजवरनं महिलांची, तुम्ही बघू शकता. त्यांनी जो अनुक्रमे लावलाय तो मार्क्सनुसार लावलेला आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण हरकती आणि आक्षेप ज्या आहेत त्या 24 तासाच्या आत मागवण्यात येत आहेत. त्यामुळे तुम्हाला अपडेट राहणं खूप गरजेचं आहे, कारण 24 तास निघून गेल्यानंतर तुम्ही लिस्ट पाहिल्यानंतर तुम्ही काही आक्षेप हरकती नोंदवू शकणार नाही. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्ही तुमचा जो नंबर आहे तो चेस्ट नंबरनुसार पण बघू शकता. तरी पाहतोय आपण फिमेल. त्यानंतर आपण येथे पाहतोय ओपन स्पोर्ट्स लिस्ट 1:10 याप्रमाणे त्यांनी बोलवलेला आहे. आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाहिरात निघाल्यापासून आता ही लिस्ट पाहतोय आपण ओपन एक्समॅन, तुम्ही बघू शकता ही लिस्ट. जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून ते आतापर्यंत रिझल्ट पर्यंतचे सर्व व्हिडिओ आम्ही अपलोड केलेले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ते तुम्ही बघू शकता. आणि प्रवर्गनिहाय जाहिरात सुद्धा आम्ही सांगितलेली आहे की कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत, ती सुद्धा तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता. तुम्हाला कोणती पण लिस्ट पाहिजे असेल तर ती तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटेल. त्यानंतर पोलीस बॉयची तुम्ही बघू शकता, ही ओपनची लिस्ट आहे पोलीस बॉय. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता ओपन होमगार्ड, त्यानंतर ओपन ऑर्फन अनाथ, SC general. तर इथून पेज नंबर 116 वरून SC कॅटेगरीचा स्टार्ट होते लिस्ट.
SC मेलची पाहतोय आपण. त्यानंतर इथे SC female महिला 122 पेजवरनं स्टार्ट होते, तुम्ही बघू शकता. त्यानंतर SC earthquake, तर SC X-Man, त्यानंतर SC HD home guard, त्यानंतर DTA general, तुम्ही लिस्ट बघू शकता, DTA female, त्यानंतर NTB general, त्यानंतर NTB महिला फिमेल, तुम्ही बघू शकता इथे लिस्ट, त्यानंतर NTB sports, त्यानंतर NTB PAP, त्यानंतर NTB home guard, त्यानंतर NTC general, NTC जनरलची इथे लिस्ट बघू शकता 129 पेजवर, 130. त्यानंतर NTC महिला 131 पेजवरती, त्यानंतर NTC sports, त्यानंतर NTC PAP, त्यानंतर NTC X-Man, त्यानंतर NTC home guard, त्यानंतर SBC जनरलची लिस्ट तुम्ही बघू शकता 113 पेजवर. त्यानंतर SBC female महिला, SBC X-Man, SBC general 1:10 याप्रमाणे त्यांनी उमेदवारांना बोलवलेलं आहे. फिमेलची लिस्ट आहे ही, फिमेलची बघूया आपण. SBC female इथून स्टार्ट होते 150 पेजवरनं. तुम्ही इथे कट ऑफ पण बघू शकता. आता आपण SBC चा कट ऑफ तुम्हाला सांगतो मी, महिला 35चा आहे इथे, पण 1:10 प्रमाणे त्यांनी बोलवलेलं आहे. तरी SEBC sports, त्यानंतर SEBC PAP, त्यानंतर SEBC earthquake, SEBC X-Man, त्यानंतर SEBC home guard, त्यानंतर EWS general तुम्ही बघू शकता इथे.
मेलची पाहतोय आपण. हा, फिमेल EWS, तर इथून स्टार्ट होते 170 पेजवरनं, बघू शकता. नंतर EWS sports, EWS earthquake, त्यानंतर EWS एक्समॅन, EWS HG home guard, त्यानंतर OBC general तुम्ही इथे बघू शकता. मेलची पाहतो ही लिस्ट आपण. हा, OBC female तुम्ही इथे बघू शकता ही लिस्ट OBC female. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असे सर्व अपडेट देत आहोत. त्यानंतर OBC sports, त्यानंतर OBC PAP, त्यानंतर OBC earthquake, OBC एक्समॅन, त्यानंतर OBC home guard. आपण इथपर्यंत 205 पेजपर्यंत लिस्ट पाहिलेली आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.